काय वांदा आहे मराठीचा? आता राशन तर आपल्या घर खाली आहे. काही टेन्शन नका घेऊ, आपल्या दोन रूम चार रूम खाली आहेत सध्या.
आम्ही आता चाललो आहे आमच्या शेतामध्ये. माझ्या सासऱ्यांचं स्मारक छोटंसं बांधायचं आहे आम्हाला. सासूचं आहे तिकडे. तर आतमध्ये काही इकडे शेतात रिक्षा येत नाही. आतमध्ये शेतात रिक्षा येत नाही, त्यामुळे आता चालत चालत चाललो आहे. ही बघा, ही पपईची झाडं आहेत सगळी. हे बघा, ही पपईची झाडं आहेत. हे बघा, आम्ही चाललो आहे आता. तुम्हाला ना तिथे गेल्यावर आमचं शेत दाखवेल. बापरे, तो बैल किती मोठा आहे. हां, बापरे, बघा किती मोठा आहे. हो ना, बैलगाडी पण आहे वाटतं तिथे. ऊस आहे की काय तो?
हा, ऊसाचं पानं.
हो ना, बैल बघा केवढी मोठी बैलाची जोडी. हे बघा. आणि हे अच्छा, छोटी छोटी छोटे आलेत कारले. हे बघा कारली, कारल्याचा वेल आहे छोटा. इथे काम चाललंय आमचं. हे बघा, इथे काम चालू आहे. कुठल्या साईडला हे करताय? कुठल्या? इथे काम चालू आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे हे असं खाली का गेलं? हे हे खाली का गेलं असं?
ते तिकडून झाड आहे ना.
अच्छा, म्हणून का?
झाडामुळे.
अच्छा अच्छा, हो ना, हां.
ते आबान ठेवा सांगाल तर ते म्हणून.
ही बघा, ही पूर्ण दूरवर सर्व शेती पसरली आहे. ती सर्व शेती आमची आहे. आंब्याची झाडं पण आहेत पुढे लाईनशीर. एका शेतामध्ये 28 झाडं आहेत.
पण मग मागून मावशी म्हणून तोडून टाक, तोडून टाकलं.
किती सुंदर ना बघा.
टाकून दे.
गावाला आलं की किती सुंदर वातावरण असतं, मोकळं. आणि हा कडुनिंबाचं झाड आहे बरं का. हे बघा, कडुलिंब आहे हा, कडुलिंब.
ते पावसाळ्यातच बांधतात ते.
आणि ही कपाशी, कपाशी आहे, कपाशी. हे बघा, कपाशीची याला ना, हे बघा, ह्याच्या आतमध्ये कापूस असतो, कापूस. हे बघा, बोंड आहेत, त्याला कापूस म्हणतात.